फ्रीजमध्ये कोळशाचा तुकडा ठेवल्याने दुर्गंधी येत नाही. नंबर दोन आहे, बेकिंग सोडा व लिंबाचा रस एकत्र करून त्यात थोडे वॉशिंग लिक्विड टाक मिक्स करून ठेवा. हे मिश्रण रोज गॅस ओट्यावर स्प्रे करून पुसले तर चिकटपणा दूर होतो. तीन, भांडी ठेवताना त्यात हवा खेळती ठेवा, याने वास येणार नाही. चार, दूध उकळलं की लगेच झाकण ठेवू नका. पाच, कोणत्या कामाची स्वच्छता कधी करायची याचे वेळापत्रक तयार केल्यास ते लक्षात ठेवणे सोपे होईल. सहा, कोणत्याही पालेभाज्या फ्रीजमध्ये ठेवताना कागदी पेपरमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे जास्त काळ हिरव्यागार राहतात. पोहे करताना त्यात थोडी कसुरी मेथी नक्की टाका, यामुळे पोहे चविष्ट बनतात. नंबर आठ, भाज्या किंवा वरण शिजत असताना त्यात कोशिंबीर टाकू नका, तर भाज्या गॅसवरून उतरवल्यानंतरच पाच मिनिटांनी टाकावी. कोथिंबीरीचा सुगंध कायम राहतो. कांदा कापण्याआधी तो अर्धा कापून थंड पाण्यात ठेवा, याने कांदा कापताना डोळ्याला पाणी येणार नाही.